नमस्कार मित्रांनो, मी Kishor Borate, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, गेले काही दिवस मराठी आणि हिंदी भाषेवरून फार मोठा गदारोळ चाललेला आहे राज्यामध्ये. हिंदी भाषा येनकेन प्रकारे ही घेऊन यायचं समोर हा चंग सरकारनं बांधलेला आहे. एवढा विरोध होऊन सुद्धा सरकार आपल्या हट्टावर कायम आहे. आज काहीतरी बातमी आली आहे की सरकारने तो हिंदी भाषेचा प्रस्ताव मागे घेतला वगैरे, पण जोपर्यंत आदेश निघत नाही तोपर्यंत त्याच्यावर कुणाचा विश्वास बसणार नाही. आता सक्ती लादणे हे ज्या वेळेला बोलतो ना, मराठी भैयांना लगेच आगाग होते. सक्ती कुठं केले, लादले कुठं, ऑप्शनलला टाकले, तिसरा भाषा म्हणून ठेवलेली आहे, पर्याय म्हणून ठेवलेली आहे. आम्हाला कळतं मराठी भाषा वळल तशी वळते आणि पळवल तशी पळते. आम्ही मराठी आहोत. हे तुमच्या या सक्ती केली नाही, तिसरा पर्याय ठेवलाय, ह्यानं तुमचं समाधान होतंय बघा, आमचं तर अजिबात होत नाहीये. आम्हाला नका शिकवू शब्दांची हेराफेरी. तेवढ्या बाबतीत मराठी माणूस हुशार आहे. मराठी भैयांनी ज्यांना असं वाटतं की हिंदी भाषेवरच आपलं हिंदुत्व टिकू नये, त्यांनी पहिलं महाराष्ट्राचा इतिहास तपासून बघावा. हिंदी भाषेचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाहीये, हे पहिलं ह्याच्यात घ्या डोक्यामध्ये. हिंदुत्व महाराष्ट्राने शिकवलंय देशाला. हिंदुत्वासाठी ज्यांची ज्यांची नावं घेतली जातात ना, ती सगळे मराठी माणसं आहेत. हे 2014 साली जे ना हिंदुत्व समजायला लागले ना 2014 पासून, त्यांना या गोष्टी कळणार नाहीयेत. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे Chhatrapati Shivaji Maharaj कोण होते? मराठी होते. मराठी हे विसरले का हे? धर्मवीर संभाजी महाराज ज्यांनी हिंदूसाठी आणि हिंदुत्वासाठी प्राण अर्पण केले, हे मराठी होते. हिंदुत्वाचा तेजस्वी सूर्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते स्वातंत्र्यवीर सावरकर मराठीच होते ना? बाळ गंगाधर टिळक मराठीच होते ना? अहो, एवढं कशाला, ज्या RSSला हिंदुत्वाचा ब्रँड म्हणून, ब्रँड संघटना म्हणून ज्या RSSकडे पाहिलं जातं, त्या RSSची स्थापना कोणी केली हो? डॉक्टर केशव बळीराम Hedgewar मराठीच होते ना? सरसंघचालक Golwalkar Guruji मराठीच होते ना? मधुकर देवरस सरसंघचालक मराठीच होते. आत्ताचे जे सरसंघचालक आहेत Mohan Bhagwat, हे सुद्धा मराठीच आहेत ना? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हेही मराठीच होते. हे सगळे हिंदुत्वाचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. ब्रँड ब्रँड म्हटलं जातं हिंदुत्वाचं यांना. हा इतिहास आहे आपला. तुम्ही कुठला इतिहास बघताय? तुम्ही कुणाकडून हिंदुत्व शिकताय? ह्या लोकांनी हिंदुत्व देशाला दाखवून दिलं. ह्या लोकांनी जी नावं घेतली ना आता, ह्या लोकांनी, मराठी भैयांना अभ्यास नाही, काही नाही, काहीही बोलायचं, कुठल्या मानसिकतेत वावरतात काही समजतच नाही. काही आमदारकीची शपथ घेऊन सुद्धा ह्यांना अजून माहित नाही की हिंदी ही राष्ट्रभाषा नाहीये. सरळ म्हणतात हिंदी राष्ट्रभाषा आहे. कुठली राष्ट्रभाषा, कुणी केली, कधी केली? बट कशासाठी हिंदी लादली जाते, पर्यायी ठेवली जाते? सॉरी, लादली जाते म्हटलं की लगेच इकडे ताप होतो. कशासाठी पर्याय तरी दिला जातोय? कुणी मागितलाय पर्याय? नाही शिकलो आम्ही हिंदी भाषा. आम्हाला कुठं होती पहिली ते चौथी पाचवी पर्यंत हिंदी भाषा? मग नाही शिकलो, मग आमचं काही नडलं? कुणाचं नडणार हिंदी वाचून महाराष्ट्रात? अरे महाराष्ट्रामध्ये मराठी वाचून नडलं पाहिजे. जे तीन तीन पिढ्या इथं महाराष्ट्रामध्ये राहतायत, ज्यांचा जन्म ह्या महाराष्ट्रात झालाय, त्यांना अजून मराठी येत नाही, त्यांना मराठी शिकवा, त्यांच्यासाठी मराठीचे क्लासेस घ्या. तिकडून इकडे येत आहेत ना, त्यांना मराठीचे धडे द्या. आम्ही हिंदी भाषेला विरोध करत नाही हो, भाषेला विरोध नाहीये. भाषेच्या आडून जी संस्कृती येते ना, त्याला विरोध आहे आमचा. पण पाचवी सहावी पासून ठेवलेच ना पुढे हिंदी भाषा. भाषेला विरोध असता तर आम्ही सरसकट हिंदी नको म्हटलं असतं. आम्ही कधी म्हटलं की सरसकट हिंदी नको आहे आम्हाला? ठेवलेच ना ऑलरेडी पाचवी सहावी पासून पुढे, बस ना तेवढीच. अरे पहिलीतलं पोरगं, त्याला अजून मातृभाषेची नीट ओळख नाही, त्याच्यातून तुम्ही हिंदी कोणताय? भाषावार प्रांतरचना झाली, त्याच्यामध्ये प्रत्येक राज्याला प्रत्येक राज्याची भाषा मिळाली, मातृभाषा मिळाली. जसं महाराष्ट्राला मराठी मिळाली तशी गुजरातला गुजराती मिळाली, कर्नाटकला कानडी मिळाली, चेन्नईला तमिळ मिळाली. कुठल्या भाषेनं कुठल्या भाषेवर कधी आक्रमण केलंय? मराठीने कुठल्या भाषेवर आक्रमण केलंय? आम्ही कधी बोललो कर्नाटकमध्ये ही मराठीची सक्ती करा, उत्तर प्रदेश बिहारमध्ये करा, पश्चिम बंगालमध्ये करा मराठीची सक्ती, बोललो आम्ही कधी? मग हिंदी भाषिक राज्यातली हिंदी भाषा ही महाराष्ट्रावर कशासाठी लादली जाते? कुणी मागणी केली आहे त्याची आणि कुणाचं नडतंय त्याच्या वाचून? काही आपलं बोलायचं. मराठी माणसाला भाषेचा अलर्जी नाहीये, भाषेला विरोध नाही करत आम्ही. भाषेला विरोध करत असतो तर हिंदी सिनेसृष्टी इथं जन्माला आली नसती, इथं जगली नसती, वाढली नसती. हिंदी सिनेसृष्टी कुणी मोठी केली? मराठी माणसानंच केली ना. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये एकाही दिग्गजानं सांगावं की आमच्या हिंदीचे सिनेमा वाढण्यामध्ये महाराष्ट्राचा किंवा मराठी भाषेचा काही हात नाही, सांगावं आम्हाला छातीठोकपणे. आहे हिंमत कुणाची? आज मराठी माणूसच हिंदी चित्रपटसृष्टी गाजवतायत. मग कुठे होती त्यांना तरी हिंदी पहिलीपासून? मग त्यांचं काही नडलं का? अरे ज्या गोष्टी करण्यासारख्या आहेत त्या करा ना. नको त्या उचपती नसत्या उठठेवी सांगितल्यात कुणी? ज्या मराठी भायांना वाटतं ना आपलं हिंदुत्व धोक्यात आहे, त्यांनी आपला इतिहास तरी तपासून बघावा. मराठी माणूस हिंदू नाहीये का? कुठलं लॉजिक आहे हे? कुणी सांगितलं हे? काहीही बोलतात, काहीही बोलतात, काही लॉजिक, कुठलेही लॉजिक कुठेही लावायचे. म्हणजे विषय कसा येतो की आज हिंदीला ज्या थरातून विरोध होतोय त्याचा त्रास हा मराठी भाषांना जास्त होतोय, हिंदी भाषिकाला नाही. कुठल्या होत, कुठला हिंदी भाषिकाला नाही की आमच्या भाषेला काय विरोध करताय म्हणून बोलायला.
त्रास यांनाच होतोय, मराठी भाईंना. माय मरो आणि मावशी जगो ही म्हण त्यांनी चांगली आत्मसात केली. कशासाठी हे सगळं चाललंय काही कळत नाही. बरं, तुम्हाला हिंदी भाषेबद्दल एवढं प्रेम आहे ना, आमचा विरोध नाहीये, चला हिंदी राष्ट्रभाषा करून टाका, हरकत नाही आमची, करून टाका राष्ट्रभाषा, ही झंझटच संपून जाईल ना. अरे हिंदी लादण्याचा काही पहिल्यांदाच प्रकार होतोय का? मागं महापालिकेत सुद्धा काही वर्षापूर्वी हिंदी भाषा सक्तीची करायचं, लागू करायची हा विषय आला होता. त्यावेळेला Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जे काही ठाकरे टोले लगावले तो विषय तिथंच संपला. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले की जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही, कारण त्याच्याकडे स्वयंप्रेरणा नसते. हिंदुत्वाची प्रेरणा घेण्यासारखे महाराष्ट्रामध्ये भरपूर हस्ती आहेत. तुम्ही का त्या हिंदी भाषेच्या मागं लागताय आणि कशासाठी लागताय? काही आवश्यकता नाहीये इथं हिंदीची. मला आठवतंय, पाठीमागं Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांना 200 पेक्षा जास्त लढाया ह्या मराठ्यांच्या विरोधात लढाव्या लागल्या होत्या आणि त्यावेळेला जर मराठ्यांनी साथ दिली असती महाराजांना तर महाराजांनी अख्ख्या हिंदुस्थानवर भगवा झेंडा फडकवला असता. परंतु महाराजांची सगळी जी एनर्जी ती ह्यांच्याशी लढण्यामध्येच गेली, स्वकीयांशी. आज काय अवस्था आहे? ज्या वेळेला आम्ही मराठी म्हणून भूमिका घ्यायला पुढे येतो, आडवे येणारे आम्हाला मराठीच असतात. ज्या वेळेला हिंदू म्हणून आम्ही भूमिका घ्यायला पुढे येतो, त्यावेळेलाही आडवे येणारे आम्हाला हिंदूच असतात. आम्ही हिंदू आहोत हे सांगायला आम्हाला हिंदीची काय गरज आहे हो? काय आवश्यकता आहे हिंदीची आम्हाला? म्हणजे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह हे सुद्धा अभिमानानं सांगतात की आम्ही गुजराती आहोत. मी आजच एक क्लिप बघितली सन्माननीय अमित शाह साहेबांची, मी हिंदीवादी नाहीये, मी गुजराती आहे म्हणणारी. आणि काय चुकीचं आहे त्याच्यामध्ये? प्रत्येकाला आपापल्या मातृभाषेबद्दल प्रेम असतं. बरे, तुम्ही ह्या मराठी भाईयांनी ते हिंदी भाषिकांच्याकडून तरी शिकावं ना. हे एवढ्या शेकडो मैलावरून ते इथं पोट भरायसाठी महाराष्ट्रात येतात, पण स्वतःची भाषा नाही सोडत, स्वतःची भाषा सोडत नाहीत ते. तुम्हाला काही कारण नसतानाच तुम्ही हे करताय, त्यांची भाषा डोक्यावर घेऊन नाचताय. अरे त्यांच्याकडून तरी शिका. अरे तुमच्यापेक्षा ते परवडले की किमान तीन तीन पिढ्या इथं राहून, इथं जन्म होऊन सुद्धा स्वतःची भाषा नाहीत विसरले ते. त्यातले काही जणांनी असेल की त्यांनी त्यांचं राज्य बघितलं पण नसेल, अजून प्रदेश पण बघितला नसेल, जे इथंच जन्मलेत आणि मोठे झालेत, पण भाषा नाही सोडली. कट्टरता ही अशी असावी लागते. तुम्ही कसले कट्टर? ना तुम्ही नीट मराठी होऊ शकता ना हिंदू होऊ शकता. असं काही नाहीये बाबांनो. हात जोडून विनंती आहे तुम्हाला, आपला इतिहास तपासा, इतिहास तपासा, प्रदीर्घ इतिहास आहे आपल्याला. हा खुळचटपणा सोडा आणि आपली भाषा, आपली संस्कृती जगवा. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.